नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत परमवीर चक्र विजेते लेफ्टनंट राम राघोबा राणे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस जम्मू काश्मीरमध्ये युद्ध चालले होते. रणगाडे अडकले होते, रस्ता अडवलेला होता आणि मृत्यूला विस विसरून स्फोट घेऊन पुढे चालला होता एक जवान. त्यांचे नाव होते दुसरा लेफ्टनंट राम राघोबा राणे. सव्वीस जून एकोणीसशे अठरा, सांगली जिल्ह्यातील चाफे गावात जन्म. एक मराठमोळं रक्त, शिस्त, धैर्य आणि मातृभूमीवर निष्ठा जन्मताच होती. वडील पोलीस, पण रामरावांची स्वभाव लढाऊ. एकोणीसशे चाळीसमध्ये ब्रिटिश आर्मीमध्ये भरती. दुसऱ्या महायुद्धात अनुभव घेतला. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि राणेंना देशासाठी झुंजायची खरी संधी मिळाली. पाकिस्तानी सैन्य आणि कबायली हल्लेखोर काश्मीरमध्ये घुसले. भारतीय लष्कर जम्मू, उधमपूर, राजौरी मार्गाने पुढे जात होते. रस्त्यावर मोठमोठे दगड, झाडं आणि स्फोटकं टाकून शत्रूनं रणगाड्यांचा मार्ग बंद केला होता. दुसरे लेफ्टनंट राणेंच्या खांद्यावर आलं एक धाडसी काम, रस्ता साफ करायचा, तेही शत्रूच्या गोळीबारात. तीन एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, राणे आणि त्यांच्या इंजिनियर तुकडीनं रणात उतरायचं. शत्रूच्या गोळ्या सुरू झाल्या, पण त्यांनी न थांबता दोनशे मीटरचा भाग साफ केला. स्फोटके लावली, झाडं फोडली, रस्ता खुला केला. दुसऱ्या दिवशी अजून अडथळे, अजून गोळ्या, पण राणे मागे हटले नाहीत. रस्ता हा रणगाड्यांचा श्वास असतो आणि मी त्या श्वासासाठी जीव देईन. तीन ते पाच एप्रिल, सलग तीन दिवस राम राघोबा राणे रस्ता उघडत राहिले. जखमी झाले, पण थांबले नाहीत. तिसऱ्या दिवशी त्यांचं काम संपताच भारतीय रणगाडे राजौरीमध्ये शिरले आणि पाचशे शत्रू सैनिकांनी पलायन केलं. त्यांच्या अफाट शौर्यासाठी त्यांना परमवीर चक्र प्रदान करण्यात आलं. हे चक्र मिळणारे पहिले इंजिनियर अधिकारी. बेचाळीस वर्षाचे लांब सैनिकी आयुष्य त्यांनी देशासाठी दिलं. सेवानिवृत्तीनंतरही ते शिस्तप्रिय राहिले. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ते हयातीत असलेले शेवटचे डब्ल्यू डब्ल्यू आय वेटरन आणि परमवीर चक्र विजेते होते. दुसरा लेफ्टनंट राम राघोबा राणे, ज्यांनी दाखवलं की रणांगणात धैर्य तलवारीनं नसतं, ते मनगटात असतं. देशासाठी झुंजणं ही फक्त लढाई नाही, ती संस्कारांची परंपरा आहे आणि राणे हे ते तिचं अजरामर उदाहरण आहे. रस्ता कोणी अडवला याला फरक पडत नाही. जर तुमचं ध्येय स्पष्ट असेल तर ती वाट तुम्ही स्वतः तयार करता, राम राघो राघोबा राणेप्रमाणे. जय हिंद.